Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रेशन माफिया सोहेल कलबुर्गीसह मनोहर सपाटे व अन्य एकावर गुन्हा दाखल. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय जुना विंडी घरकुल सोलापूर येथे एका गाडीमध्ये शाळेतील अन्नधान्य दोन महाविद्यालयीन मुले अंदाजे वय अठरा ते वीस वयोगटातील बाहेर विकण्यासाठी गाडीत भरत आहे, अशी बातमी पोलिसांना कळताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सदर शाळेजवळ एक तीन चाकी पिवळ्या रंगाची अपे रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी शहाऐंशी सतरा यामध्ये दोन मुले शालेय वितरण प्रणालीतील तांदूळ, बारदाणे, मटकीचे पोते, मूगडाळचे पोते, पंचवीस तेल पाकिटे असा अन्नधान्य भरून घेऊन जात असल्याचे दिसल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी करून पोलीस ठाणे येथील आणल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर मुलींची चौकशी केली असता सदर दोन्ही मुले हे अशोक चौक, न्यू पाशा पेठ, सोलापूर येथील राहणारे असून जुना विडी घरकुल येथे विद्यार्थ्यांचे पोषण आहार शाळेतील मुख्याध्यापिका महानंदा यांनी आम्हास फोन करून बोलावून घेतले व त्यांनी संस्थापक मनोहर सपाटे यांच्या सांगण्यावरून स्वतःच्या फायद्यासाठी शाळेच्या आवारातील पत्राच्या शेडमधील अन्नधान्य घेऊन जावा व मार्केट यार्ड येथील सोहेल कलबुर्गी यांच्याकडे विक्री करण्याकरिता दिले असे सांगितले असता पोलिसांनी सदर मुलांच्या म्हणण्यानुसार एकूण अंदाजे वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून शासकीय प्रणालीतील तांदूळ, मूग डाळ, मटकी, तेल पाकिटे हे महाराष्ट्र सरकारने शालेय मुलांच्या जीवनमान उंच व्हावे, त्यांना सकल व पोषण आहार व आरोग्य लाभावे म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत अन्नधान्य उपलब्ध करून दिलेलं असतानाही शाळेचे संस्थापक मनोहर सपाटे, मुख्याध्यापिका महानंदा सोलापूर व सदर साहित्य विकत घेण्याची तयारी दर्शविणारा सोहेल कलबुर्गी यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःचा फायदा करून घेण्याच्या हेतूने संगनमत करून महाराष्ट्र डीलर रेशनिंग लायसन्स ऑर्डरचे उल्लंघन करून जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन पॉईंट सात अन्वये M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संबंधित घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
कुणाचा होता माल? हां, कुठनं घेतला? कोण दिले? कोण दोघं तिघं?
तुमचे आता मला पण तेवढं माहित नाही. प्रिन्सिपल आणि दोघं तिघं शिक्षक.
हां, कुठली शाळा? कुठली शाळेचं नाव? हां, श्री शाहू. या शाळेतनं माल घेतला का? कोण दिलेत? कोण दिलेत माल?
प्रिन्सिपल आणि दोघं तिघं.
कुणाला देता?
सोहेल कलबुर्गी.
मी समोर नसतो सर, मी आमच्या बांधकामात करते.
यांनी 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 नाही यांनी नाही दिले, दुसरे मॅडम होते, दुसरे मॅडम होते.
बरं जाऊ दे. हो, एकशे बाराला कॉल करा तुम्ही.
तसं करू नका सर. हं. तुमचं हे बघा, तुम्ही प्रामाणिकपणे माझ्याशी बोला. इथं या आतमध्ये बसा, व्यवस्थित आपण बोलू. असं हे करू नका इकडे.
यांनी मॅडम नव्हते, दुसरे मॅडम होते.
मी कशाला त्यांचं
बोलून घ्या, बोलून घ्या साहेबांना.
मी आता शाळेत सांगितलं बा, मी कोर्टामध्ये करायला लागलो.
तर लावा.
अ, सर, न तुम्ही एक फेसबुकवर पोस्ट टाकलेली आहे, नेमकं काय प्रकार आहे त्या पोस्टबाबत?
अच्छा, दोन मार्च दिवशी साडेतीन ते पाचच्या आसपास एका मीडिया पर्सन माणसांनी राजर्षी शाहू जे शिक्षण संस्था आहे प्राथमिक आणि माध्यमिक, तिथून जे पोषण योजनेचं जे धान्य आहे, धान्य जे येतंय ते धान्य त्यांनी बाजारपेठमध्ये विकतानाच विकासाठी जी गाडी जात होती ती गाडी पकडून एम I D C स्टेशनमध्ये जमा नसते ती गाडी. ती गाडी जमा होऊन सुद्धा अद्याप त्याच्यात गुन्हा नोंद नाही आहे. आज चौथा दिवस आहे आणि ह्याच्यामध्ये ते संस्थेचे जे अध्यक्ष आहेत मनोज सपाटे आणि ते संस्थेचे जे मुख्याध्यापक आहे त्या ह्याचे शाळेचे, त्या मुख्याध्यापक आणि सपाटे यांनी त्याच्यामध्ये मीडिया जे संबंधित व्यक्ती आहे गाडी अडवण्याचा आणि व्हिडिओ काढण्याचा त्यांना पैसे देण्याचा आमिष दाखवून आणि संबंधित स्टेशनच्या डिपार्टमेंटना पैसे देण्याचा आमिष दाखवून त्यांच्या विरुद्ध खोटा खंडणीचा आणि अँटी करप्शनचा गुन्हा नोंदवण्याचा यांचा नाद होता. ह्या नादास डिपार्टमेंटनी डिपार्टमेंट आणि संबंधित मीडिया पर्सन हे गुन्हा नोंदवण्यावरती ठाम असल्याने त्यांनी तिथनं टाइम काढून घेऊन तुम्ही चौकशीसाठी पाठवा, अन्य धान्य वितरणमध्ये धान्य पाठवा, तोपर्यंत आम्ही बाट्यांना मॅनेज करतो असं त्यांचं मत होतं. आणि ते सध्या अन्नधान्य वितरण अधिकारी जे आहेत जिथे हे धान्य तपासणीसाठी जात आहे त्यांना पैसे देऊन हे धान्य म्हणजे पोषणचं नाही असं त्यांचं रिपोर्ट आणायचा त्यांचा नाद आहे त्यांना पैसे देऊन. म्हणून माझी मागणी आहे की हे जे भूमाफिया किंवा धान्य माफिया जो सपाटे आहे हे पोषण आहार योजनेचं मागच्या सात वर्षापासून हे धान्य विकतात आणि सपाटे आणि ते मुख्याध्यापक हे पैसे वाटून घेतात. म्हणून माझी मागणी आहे की ह्याच्यामध्ये गुन्हा नोंदवावा आणि ह्याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करून त्यांची एमपीडीए किंवा तडीपार काढण्यात यावी.
काय आहे ते शाळेचं नाव वगैरे काय?
राजर्षी शाहू विडी डॉक्टरमध्ये. हा शाहू हा जुन्या विडी डॉक्टरमध्ये.
नवीन जुन्या वेडीकर.
आणि हे जे धान्य जे विकत घेतात जे माफिया आहेत, धान्य माफिया जो आहे त्यांच्या विरुद्ध सुद्धा प्रशासनाने आणि डिपार्टमेंटनी त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हे नोंदवावे. म्हणजे भविष्यात कोणी धान्य माफिया असं पोषण आहाराचं किंवा स्वस्त धान्याचं धान्य देण्यास धजावणार नाही या विकत, म्हणून त्यांच्या विरुद्ध पण कडक प्रतिबंधात्मक हे ट्रान्सफर करण्यात यावी अशी माझी मागणी आहे संघटनेच्या वतीने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.